नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. नंदगड ग्रामदेवता श्री महालक्ष्मी देवी यात्रा निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहात. मंगळवारी पार पडला देवी भिजत घालण्याचा कार्यक्रम. आबाल वृद्धासह महिलांची मोठी गर्दी. डोकीवर कलश, सवाद्य मिरवणुकीने झाला सोहळा. नंदगड महालक्ष्मी यात्रेच्या अत्यंत महत्त्वाच्या धार्मिक विधी गणला जाणाऱ्या लक्ष्मी रंगकामाच्या विधीसाठी मंगळवारी देवीला उतरवून भिजत घालण्याचा विधी ग्रामस्थांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. मंगळवारी सकाळपासून या उत्सवाच्या निमित्ताने गावातील मुख्य देवस्थानात गाऱ्हाणा घालण्यात आला. तसेच नंदगड येथील महिलांनी कलशातून आणलेल्या पाण्यात विधिवत महालक्ष्मी मूर्ती उतरवून भिजत घालण्यात आली. यावेळी यात्रा कमिटीचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. यामुळे नंदगड गावामध्ये यात्रेपूर्वीच यात्रेचे स्वरूप निर्माण झाले होते. सकाळी 11 वाजता रीतिरिवाजाप्रमाणे कलमेश्वर मंदिर, माऊली मंदिर, दुर्गादेवी मंदिर, श्री लक्ष्मीदेवी मंदिर, मरेवा मंदिरातून गाऱ्हाणा घालण्यात आला. त्यानंतर पाण्याने भरलेल्या कलशांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिला डोक्यावर मंगल कलश घेऊन सहभागी झाल्या होत्या. कार्यक्रमाला यात्रा कमिटीचे अध्यक्ष सुभाष पाटील व विविध कमिटीचे पदाधिकारी, मानकरी, बनकरी, हकदार, वतनदार, सल्लागार, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, युवा वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते.
10 मिनिटं थांबवल्या पाहिजे.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.